जर कुणी तुमच्याविषयी वाईट विचार करतंय तर त्याला करू द्यात. जो कोणी काही वाईट बोलतोय त्याला बोलू द्यात, कारण की तुमच्यापेक्षा यामध्ये त्याची मेंटॅलिटी ही जास्त दिसून येते. पण आपल्याला कितीतरी वेळा असं वाटतं की माझ्याबद्दल तो असं का बरं बोलला, का बोलतोय? पण तो आपल्याबद्दल जरी वाईट बोलत असेल तरी यामध्ये आपण वाईट नाही किंवा आपल्यामध्ये कोणते वाईट गुण नाही आहेत, तर तो त्याच्या आतील कचरा, त्याच्या आतील जलसी तो बाहेर दाखवतोय आणि लोकांनाही दिसतंय की तो आपल्यावर जलसी फील करतोय, त्यामुळेच आपल्याबद्दल तो असं बोलतोय. त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नका. Take it easy. बोलून बोलून थोड्या दिवसांनी तो आपोआप शांत होईल. पण जर आपणच लक्ष दिलं नाही ना, तर तो त्याचाच झालेला सर्वात मोठा अपमान असेल. हा छोटासा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.